आज शिक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात बदल झालेले आपल्याला दिसून येत आहे. शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण याबरोबरच अनेक शैक्षणिक अकॅडमी विद्यार्थ्यांना परिपूर्ण शिक्षण देण्याचं काम करत आहे. येत्या सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी फ्लॅट क्रमांक चारशे एक, विमल हाईट, गणेश कॉलनी, मीरा दातार रोड, के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेजजवळ, पंचवटी, नाशिक या ठिकाणी जॉयफुल लर्निंग अकॅडमीचा उद्घाटन सोहळा संपन्न होऊन लवकरच विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी येत आहे. इंग्रजी ग्रामर आणि लेखन कौशल्याची विशेष तयारी वर्ग, अनुभवी, प्रयोगशील व तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन, फक्त पाच विद्यार्थ्यांची बॅच, पात्र आणि अनुभवी शिक्षक, संकल्पना आधारित अध्यापन, अनिवार्य चाचण्या, विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, अभ्यासास पूरक असे वातावरण असून प्रवेश देणे सुरू तर ऑनलाईन प्रवेशही उपलब्ध आहे. पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे इंग्रजी माध्यम, सेमी व मराठी माध्यमसाठी स्पेशल बॅचेस असणार आहेत.
नमस्कार, माझं नाव सायली गणेश लाट. आपण आता नवीनच जॉयफुल लर्निग अकॅडमी सुरू करणार आहे. अ, आपल्या इथे I C S C, S S C आणि सी बी एस ई अशा तिन्ही बोर्डच्या बॅचेस आहेत. आपण इथे पहिली ते पाचवी एक वेगळ्या मॅडमतर्फे, श्रुती शिलावट यांच्यातर्फे क्लासेस चालवणार आहेत आणि मी स्वतः सायली अ, मी fifth to tenth I C S सीच्या मुलांना जास्त करून शिकवणार आहे. आपल्या इथे प्रत्येक बोर्ड वाईज वेगवेगळे बॅचेस असणार आहेत, बोर्ड वेगवेगळ्या स्टँडर्ड वाईज बॅचेस असणार आहेत आणि पर्सनली प्रत्येकाकडे लक्ष दिलं जाणार आहे. आता असं काल मुलांना काय होतं की अं, मुलं घाबरतात, कसं विचारायचं किंवा मग याला मला येत नाहीये तर मी याच्यासमोर कसं बोलू. त्यामुळे मी प्रत्येकाला झालंय की नाही, आज तुम्हाला जेवढं शिकवलंय तेवढं जे जे काही शिकवलंय त्यावर आपण लगेच लगेच टेस्ट घेणार आहे, क्लासमध्ये रिव्हिजन करून घेणार आहे आणि ते रिपोर्ट सगळे मी आपल्या पॅरेंट्स पर्यंत पोहोचवण्याचा रोज डेली रिपोर्ट करायला प्रयत्न करणार आहे. आणि त्यानंतर आपण I C S सीच्या मुलांना त्यांचे नोट्स प्रोव्हाइड करणार आहे, रनिंग नोट्स. त्याच्यानंतर त्यांच्याकडे जेवढं पण मटेरियल अवेलेबल आहे त्याच्यावर जास्त प्रॅक्टिस कशी करून घेता येईल, त्यांना आपलं आपली प्रोग्रेस कशी करता येईल याच्यासाठी आपण सेमिनार कंडक्ट करू. जर त्यांना काउन्सिलिंगची गरज असेल तर आपण मंथली किंवा एका वर्षातून दोनदा असं आपण काउन्सिलर हायर करू शक करणार आहोत. आणि आपली एक बॅच आपली एक बॅच के के वाघ कॉलेज जवळ मिरा विमल हाईट्स मध्ये आहे. तिथे मी सहा वर्षापासून क्लासेस कंडक्ट करत आहे. आता आपण business plaza fourth floor four zero six Adgaon नाकाच्या अपोजिट साईडला आपली नवीन बॅच ओपन करणार आहोत. त्याचं ओपनिंग सहा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच आपल्या पुढच्या नवीन वर्षात करणार आहोत. त्यामुळे त्या सर्वांनाच नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि प्लीज ओपनिंगला सगळ्यांनी यावं. इथे काय आहे एकदा प्रत्यक्ष भेट देऊन जाणून घ्यावं आणि आपला प्रतिसाद आम्हाला लवकरात लवकर कळवावा.
नमस्कार, मी श्रुती गणेश शिलावत. मी आता एंडोकिड्स शाळेमध्ये टीचर म्हणून आहे. मी आता fifth first to fifth स्टँडर्डपर्यंत जॉयफुल लर्निंग अकॅडमीमध्ये शिकवणार आहे एक टीचर. आणि आज आम्ही लहान मुलांना कशा पद्धतीने शिकवायचं, त्यांना सगळ्या ॲक्टिव्हिटीद्वारे त्यांच्याकडनं पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करू. त्यांच त्यांच्यासाठी सगळ्या भरपूर काही ॲक्टिव्हिटी व जे त्यांना तसं काही समजेल याद्वारे आम्ही ट्राय करू. Phone number eight seven double eight nine one double two three five हा फोन नंबर आहे. काही बॅच पाच सहा मुलांचीच असणार आहे, कारण की कमी विद्यार्थ्यांमध्ये त्यांचं त्यांच्याकडे जास्तीत जास्त आम्हाला लक्ष देण्यात येईल, त्यासाठी आमचा प्रयत्न करू.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.